नमस्कार मंडळी, तर आज आपण इथे बनवणार आहोत खान्देशी स्पेशल झणझणीत अशी पाटवडी रस्सा. त्या पाटवडी रस्सा बनवण्यासाठी इथे पहिले मी दोन छोट्या वाट्या खोबऱ्याचं किस, काही खसखस आणि लसूण घालून हे सोनेरी रंग येईपर्यंत छान असं भाजून घेतलं. त्यानंतर मिक्सरमध्ये घेऊन त्याच्यामध्ये हळद, तिखट, धणेपूड आणि कोथिंबीर घालून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं. त्यानंतर मी इथे बेसन पीठ आणि थोडं गव्हाचं पीठ घेतलं, ओवा घेतल्या, जिरं, त्यानंतर जो वाटून घेतलेला मसाला होता तो घेतला आणि चवीनुसार मीठ घेऊन थोडं थोडं पाण्याने याला छानपैकी असं मळून घेतलं. मळून झाल्यानंतर इथे मी दोन कांदे घेतले, दोन कांदे मी छानपैकी भाजून घेतले. नंतर भाजलेले कांदे, लसूण, आलं, दोन चमचे गरम मसाला, एक चमचा तिखट आणि कोथिंबीर वगैरे घालून मी मसाला छानपैकी वाटून घेतला. त्यानंतर इथे कढईत तेल घेऊन दोन चमचे बेसन पीठ मी घालून छानपैकी त्याला भाजून घेतलं. त्यानंतर दळलेला मसाला जो होता तो सुद्धा मी छानपैकी भाजून घेतला. त्यानंतर गरम पाणी घालून त्याला उकळ येऊ दिली, मीठ घातलं. त्यानंतर आपण जे पीठ ला मळून घेतलेलं होतं ते पीठ मळल्यानंतर त्याचं मी छानपैकी गोल लाटून घेतलं आणि त्याच्या पाटोड्या पाडून घेतल्या. पाटोड्या तुम्हाला जशा हव्या असतील तशा तुम्ही कमी जास्त साईजच्या करू शकता. त्यानंतर पाटोड्या इथे मी छानपैकी त्या रस्स्यामध्ये सोडून त्याला एक उकळ येऊ दिली. उकळल्यानंतर इथे आपला झणझणीत असा पाटवडीचा रस्सा हा तयार आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईबही करा.